नमस्कार, मी राजेश आवलकर. लोकशाही निर्मित लोकलाईव्हच्या विशेष चर्चेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आपण आज चर्चा करणार आहोत भुसावळला होत असलेला आदिशक्ती कालिका पद्मावती मातेचा उत्सव आणि या उत्सवासाठी आपण जळगाव भुसावळचे जे अध्यक्ष आहेत, भुसावळ चितोडे वाणी समाजाचे अध्यक्ष प्रमोद बडछापे, कार्याध्यक्ष आहेत ॲडव्होकेट योगेश वाणी आणि सहकोषाध्यक्ष अनिल वाणी यांना आपण या आपल्या लोकलाईव्हच्या स्टुडिओमध्ये आमंत्रित केलं आणि त्यांच्याकडनं हा उत्सव कशा पद्धतीने होणार आहे, ह्या समाजाचा हा उत्सव असल्या दरवर्षी होत असतो, याचं काय महत्त्व आहे आणि याच्यासाठी कोण कोण प्रमुख अतिथी आहे, त्याचं आर्थिक नियोजन काय, हे सगळं आपल्याला जाणून घ्यायचं आहे. मी आपल्या साऱ्या दर्शकांच्या वतीने आणि संपूर्ण समाजाच्या वतीने या तिघांचंही आपल्या लोकलाईव्हच्या स्टुडिओमध्ये मनापासून स्वागत करतो.
धन्यवाद.
नमस्कार.
धन्यवाद.
नमस्कार.
प्रमोद अध्यक्ष या नात्याने हा दरवर्षी आपण हा कार्यक्रम करत असतो, याचं कसं स्वरूप आहे आणि या वर्षाचं काय वैशिष्ट्यता आहे हे सविस्तर सांगा.
ह्या मंदिर हे जे मंदिराची स्थापना आहे ही दोन हजार अकरामध्ये मंदिर उभारणी झालेली आहे आणि याचा ता तिथी जी आहे मालगुन फाल्गुन शुद्ध द्वितीया ह्या दिवशी आपण त्या मंदिराची स्थापना केलेली आहे. आणि याचा एकच उद्देश आहे की चित आपला समाज मूळचा चित्तोडगडचा असल्यामुळे तिथे जाऊ येऊ शकत नसल्यामुळे इथे आपली समाजाची मूर्ती किंवा देवीचं मंदिर असावं या उद्देशाने याची स्थापना झालेली आहे. आणि त्यामुळे इत इतर समाजाचा ख खर्च वाचावा या दृष्टिकोनातून हे केलेली आहे आणि समाज सगळं स सर्व समाज बांधव एकत्रित यावे आणि संघटित व्हावे म्हणून आपण ही मंदिराची स्थापना केलेली आहे. आपण या कार्यक्रमाला सगळ्यांना निमंत्रित प्रतिष्ठित व्यक्तींना निमंत्रित केलेलं असतं आणि हा कार्यक्रम सर्वांच्या समाजाच्या सहकार्यानेच, समाजाच्या आर्थिक देणगीतूनच तो पार पाडीत असतो आपण.
ॲडव्होकेट योगेश वाणी, आपण कार्याध्यक्ष आहात आणि कार्याध्यक्ष या नात्याने असा आपण विचार केला तर हा जो कार्य आहे, हे जे सा कार्यक्रम आहे, या कार्यक्रमातला आपण आमंत्रित, जसं बडछापेंनी सांगितलं की आपण मान्यवर प्रमुख अतिथींना आमंत्रित केलेलं आहे, तर असे कोणकोणते मान्यवर प्रमुख अतिथी आहेत, कशा पद्धतीचं नियोजन आहे, सकाळी किती वाजता कार्यक्रम सुरू होणार आहेत, कोणकोणत्या कार्यक्रमाचा समावेश आहे, सविस्तर आमच्या सगळ्या दर्शकांना.
नमस्कार. ओके. हं. लोक लाईव्ह या माध्यमातून तुम्ही समाजामध्ये जनजागृतीचं एक प्रकारचं काम करीत आहात आणि अतिशय चांगलं काम तुम्ही करत आहात, त्याबद्दल संपूर्ण भुसावळ चिवासातर्फे आपल्या सर्वांचं अभिनंदन. आता हा जो प्रोग्राम आपण देवीचा उत्सव जो आहे भुसावळला, हा चौदावं वर्ष या ठिकाणी आहे आहे आणि आम्हालाही जसं इतर ठिकाणी देवीचे उत्सव किंवा प्रत्येक समाजामध्ये प्रत्येक समाजासाठी पूजनीय स्थान असतं, त्याच्यामुळे आपली देवी जी आपली आहे, आपली देवीचा उत्सव चांगल्या प्रकारे व्हावा म्हणून चौदा वर्ष आपण आहे, अशाच वारंवार आपण हे उत्सव करत राहणार आहे. याच्यामध्ये फक्त उद्देश आमचा एकच आहे की सगळ्या समाज बांधवांनी एका मंचावर यायला पाहिजे.
पण आपला समाज हा विखुरलेला आहे, त्यांना कुठेतरी एखादं मंच भेटत नाही आहे. प्रत्येक ठिकाणी अलग अलग प्रोग्राम होतात, पण आपलं स्वतःची वास्तू जी आहे ती फक्त केवळ भुसावळमध्येच आपली वास्तू आपण सगळ्यांच्या सहकार्याने स्थापन केलेली आहे. त्या वास्तूचं महत्त्व सगळ्यांना समजलं पाहिजे, वास्तू टिकून राहिली पाहिजे, म्हणून त्या ठिकाणी सर्वांनी एकत्रित येणं ही काळाची गरज आहे आज. त्याच्यासाठी आपण दरवेळेला देवीचा उत्सव घेतो. त्या देवीच्या उत्सवामध्ये वधू परिचय मेळावासुद्धा आपण त्यामध्ये घेतो आहे. आणि वधू परिचय मेळावा आपण घेत असताना आपल्याला त्यातला रिस्पॉन्स अतिशय चांगल्या प्रकारे मिळतो आहे. या कार्यक्रमाला आपण आपल्या ज्या रावेर लोकसभेच्या खासदार आहे रक्षाताई खडसे त्यांना आमंत्रित केलेलं आहे आणि त्यांनीही जर काही तांत्रिक अडचणी निर्माण नाही झाल्या तर शंभर टक्के त्यांनी येण्याचं आश्वासन दिलेलं आहे. त्याचप्रमाणे भुसावळचे जे नगरात मुख्याधिकारी आहे वाघमोडे साहेब, त्यांनाही आपण यात बोलवलेलं आहे, त्यांना पाचारण केलेलं आहे, ते येणार आहेत. त्याचप्रमाणे विविध गावाचे जे अध्यक्ष आहेत त्यांना बोलवलेलं आहे. आपले मराठी चिवाचे अध्यक्ष आहे अविनाशजी खारूळ, ते देखील येणार आहेत. अशा प्रकारे प्रत्येक गावाला आम्ही त्यात मान देऊन प्रत्येकाला सन्मानाने तिथे प्रत्येकाने यावं आणि आपलं योगदान जे आहे, आपले विचार जेणेकरून आम्ही जर चुकत असेल तर त्यांनी काहीतरी सांगावं, जेणेकरून आपण समाज पुढे नेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि देवीची जी वास्तू आहे, जे आपलं समाज मंदिर आहे, त्याला एक भव्य असं रूप द्यायचा आमचा विचार त्यामध्ये आहे. आपण जे मिरवणूक देवीची काढणार आहोत ती भुसावळमध्ये जे वेडीमाता मंदिर आहे त्या एरियामध्ये तिथून निघणार आहे. तिथून निघताना आपण पहिले जे उपस्थित बा बांधव असतील त्यांना चहा पाण्याची व्यवस्था ते करणार आहोत. त्याच्यानंतर पुढे आमचे कोल्ड्रिंक्स पुढे असतील त्यामध्ये, आणि ठिकठिकाणी काही लोकं चहा पाणी नाश्ता ते पण देणार आहेत. जे एरियातले जे समाज बांधव आहेत किंवा इतर समाजाचे लोकं, त्यांना पण मिरवणुकीची उत्सुकता नेहमी असते, त्यामुळे ते याच्यामध्ये सहभाग घेणार आहेत. मिरवणूक आपली देवीच्या मंदिरात गेल्यानंतर आपण त्या ठिकाणी चहा पाणी नाश्ता ते वेगळा ठेवलेलाच आहे. इकडे होईल पण तिकडे पण होणार चहा, आपला चहा नाश्ता तिकडे पण होईल. तिथे झेंडा लावण्याची बोली होईल. झेंडा लावायची बोलीनंतर आपण मान्यवरांचे स्वागत होईल. त्याच्यानंतर देवीची जी महाआरती आहे त्या महाआरतीमध्ये आपण जे आपली खासदार रक्षाताई आहे, नंतर आपले औरंगाबादचे ज्येष्ठ विधिज्ञ गिरीशजी वाणी आहेत, वाघमोडे साहेब आहेत, अविनाशजी खारूळ आहेत आणि इतर समाज बांधव जे आपले समाज बांधव आणि आपले समाजाचे अध्यक्ष आहेत त्यांच्या हस्ते आपण देवीची महाआरती करणार आहोत. पण तत्पूर्वी आपल्या सगळ्या समाज बांधवा जे आहेत त्यांना एक सांगण्याचं एक अतिशय आपल्या अभिमानास्पद गोष्ट आहे की आपल्या समाजाचे जे बांधव आहे भुसावळचे अक्षय सतीश सराफ, त्यांना महाराष्ट्र गौरव पुरस्काराने त्यांना गौरवण्यात आलेला आहे.
सन्मानित.
त्यांचा त्या ठिकाणी विशेष आम्ही सत्कार करणार आहोत. ती आपल्यासाठी भूषणीय गोष्ट समजा आपल्यासाठी आहे ती. आणि त्याच्यानंतर मग सत्कार झाल्यानंतर देवीची आरती होईल, महाप्रसादाचं वितरण होईल. त्याच्यानंतर मग आपण दुपारी वधू परिचय मेळावा घेणार आहोत. अशा प्रकारचे एक दिवसभराचं आपलं एक वन डे पूर्ण प्लॅनिंग ते असणार आहे.
मिरवणूक जी निघेल योगेशजी, त्याच्यामध्ये आपण देवीची प्रतिमा त्याच्यामध्ये ठेवतो की मूर्ती असते की कशा पद्धतीचे आहे?
हां, नाही, देवीची आपली प्रतिमा असते त्यामध्ये, जे फोटो असतो मोठा तो आपण त्या ठेवतो त्यामध्ये.
अच्छा, बरोबर बरोबर.
देवीला जे रथ असतो आणि यावेळेला काय करणार आम्ही, जे रथ असतो चार लोक रथ तो घेणार आहोत.
अच्छा
दरवेळेला आपण तो ग गाडीसारखी असते, यावेळेला आपण स्वतः खांद्यावर घेणार आहोत आणि पूर्ण एरियामध्ये त्याची मिरवणूक काढणार आहोत.
अच्छा
पालखी.
पालखी टाईप,
पालखी म्हणजे रथ म्हणजे तो पालखी पालखी पद्धतीने यावयाची ती आपली मिरवणूक राहणार आहे.
पालखी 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 आहे आपली पालखी पद्धत. हो, म्हणजे प्रत्येकाला पालखीमध्ये घेतल्यानंतर प्रत्येकाला सेवा करण्याची संधी मिळेल.
वधूवर परिचय मेळावा म्हणजे त्याचं प्लॅनिंग कशा पद्धतीचं, नियोजन कशा पद्धतीचं आहे, त्याला आतापर्यंत तुम्हाला प्रतिसाद चांगला मिळाला तुम्ही सांगितलं, तर तो कशा पद्धतीचा प्रतिसाद मिळालेला आहे?
वधू परिचय मेळावा जो घ्यायचा आहे तो आपण सालाबादप्रमाणे यंदा घेणार आहोत आणि अतिशय चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळतो. कदाचित तुम्हाला माहिती असेल राजेशजी की मागच्या वेळेला पाच सहा वर्षापूर्वी जेव्हा मी अध्यक्ष असताना वधू परिचय मेळावा घेतला होता, त्यात आपण तीन लग्न जुळवलेले होते. त्याच्यात कंटिन्यू आपला वधू परिचय मेळावा चालू आहे. यावेळेला आपण ऑनलाईन पद्धतीने फॉर्म टाकलेले आहेत आणि रिस्पॉन्स अतिशय चांगला मिळालेला. आतापर्यंत आम्हाला खूप चांगले प्रतिसाद मिळालेला आहे. कालच जळगावचे मला तीन फॉर्म आलेले आहे आणि सगळ्यांनी प्रॉमिस केलं की आम्ही तिथे येणार आहोत, कारण भुसावळचा प्रोग्राम अतिशय चांगला होतो.
बरोबर.
तर त्या उद्देशाने आपण तिथे घेणार आहोत आणि जर तिथे जुळले कोणी तर आपण त्यांच्यासाठी एक वेगळं नियोजन तिथे करणार आहे. जर वधू परिचय माध्यमातून एखादी काही जुळालं कोणाचं किंवा काही धावत असेल तर त्यासाठी आपण वेगळं प्लॅनिंग आपण तिथे करणार आहोत.
अनिलजी, सगळ्यात महत्त्वाची जबाबदारी तुमच्याकडे आहे, म्हणजे की हा सगळा कार्यक्रम एवढा मोठा तामझाम सगळा करायचा म्हटलं की आर्थिक नियोजन करणं आवश्यक असतं.
करणार आहोत.
आपलं आर्थिक नियोजन या ठिकाणी कशा पद्धतीचं आहे?
यावर्षी आपल्या देवीचा चौदावा वर्धापन दिन साजरा करतो आहे. त्या निमित्ताने आम्ही प्रत्येक गावागाव जाऊन पत्रिका वाटप करून निमंत्रण देऊन आलेलो आहोत. ज्या समाज बांधवांनी आपल्याला प्रोग्राम म्हटला म्हणजे यथाशक्ती आर्थिक सगळं प्रॉब्लेम येतो. बरेचसे समाज बांधवांनी आपल्याला देणगी देऊन जाहीर केलेली आहे, देणगी दिलेली पण आहे. भुसावळचे समाज बांधवसुद्धा देणगी देतात. या देणगीवर आपला हा कार्यक्रम चालतो होत असतो. काही लोकांनी आपल्याला चहा नाश्ताची म जेवणाचासुद्धा आपल्याला सहयोग त्यांनी केलेला आहे की व जेवण आपल्याकडून या हिशोबाने आपला दरवर्षी प्रोग्राम होत राहतो. या याच्यातून आर्थिकमधून जे आपल्याला बचत होणार आहे त्यातून आम्हाला वरचा मजला उभा राहायचा आहे. यासाठी आम्ही समाज बांधवांना विनंती करतो की आपण शक्यतो आपल्या परीनुसार आर्थिक म मदती करायची आहे की जेणेकरून आपल्या वरती समाज हॉल एक रूम बनेल, हॉल बनेल, तो आपल्या कार्यक्रमाला जास्त फायदेशीर होईल.
गुड.
ही मी सगळ्यांना आवाहन करतो.
योगीजी, हा आपला एवढा मोठा आदिशक्ती कालिका पद्मावती मातेचा हा जो उत्सव आहे, या उत्सवाच्या व्यतिरिक्त भुसावळ चितोडेवाणी समाजाच्या वतीने वर्षभरामध्ये कोणकोणत्या प्रकारचे उपक्रम आणि काय काय कार्यक्रम होत असतात?
बरोबर. समाज म्हटलं म्हणजे लोकांना प्रबोधन करण्यासाठी आपल्याला काही ना काही उत्सव घ्यावेच लागतात आणि आपण त्यामध्ये मागे नाही आहोत. प्रत्येक वेळेला आपला देवीचा उत्सव तर असतो सालाबादप्रमाणे. नवरात्र आपण त्या ठिकाणी मनवतो, खूप चांगल्या प्रकारे आपण नवरात्र करतो. त्याचप्रमाणे जे आपली वार्षिक मिटिंग असते त्यात जे समाज बांधव ज्यांनी जे चांगलं काम केलेलं आहे त्यांना आपण प्रत्येकाला बक्षीस देतो, विद्यार्थी असो किंवा ज्येष्ठ कोणी असो त्यामध्ये. त्याच्यानंतर आपल्या बी सीमध्ये बी सीच्या माध्यमातून आपण समाज हिताचं आपण काम करतो आहेत. त्याचप्रमाणे आदिशक्ती कालिका पद्मावती बौद्धिक संस्थेच्या माध्यमातून जे आता आम्ही जस्ट स्थापन करतो आहे त्याच्या माध्यमातून सुद्धा आम्हाला वेगवेगळे उपक्रम त्यात करायचे आहे, जेणेकरून आपण सगळे तिथे एक हो उद्देश एकच आहे की सगळ्यांनी विविध कामामध्ये एकत्र झालं पाहिजे. कमीत कमी महिन्यातून एक मिटिंग आमची झाली पाहिजे.
मग ती कोणत्याही माध्यमातून झाली तरी चालेल, कमीत कमी आपली एक म्हणजे भेटी झाल्या पाहिजे. समाजाला त्यातून काही नाही की मिळालं पाहिजे, त्यातून म्हणजे प्रेरणा, पैशाची गोष्ट नाही आहे, फक्त प्रेरणा मिळाली पाहिजे, त्यातून आपण समाजकार्य करू. त्यातून
ॲडव्होकेट योगेशजी, आपण जाता जाता आपल्या दर्शकांना काय संदेश देणार आणि कशा पद्धतीचं आपण निमंत्रण या सारा समाजाला देणार?
या ठिकाणी जाता जाता सगळ्या समाज बांधवांना आणि दर्शकांना एकच विनंती करेल भुसावळ चितोडवाणी समाजातर्फे की आपण फाल्गुन शुद्ध द्वितीय मंगळवार दिनांक बारा मार्च दोन हजार चोवीस रोजी हा जो देवीचा उत्सव या ठिकाणी करण्यात येणार आहे, या उत्सवाला आपण सर्वांनी सहपरिवार यायचं आहे आणि देवीच्या प्रसादाचा महा लाभ घ्यायचा आहे आणि आम्हाला सहकार्य करायचं आहे.
येत्या बारा.
धन्यवाद योगेशजी आणि साऱ्या दर्शकांच्या वतीने मी या तिघांच्या ठिकाणी मनापासून धन्यवाद व्यक्त करेल.
धन्यवाद.
आणि चौदावा हा वार्षिक महोत्सव होतोय भुसावळमध्ये. दरवर्षी चितोडे वाणी समाजाचा हा महोत्सव होत असतो. मी साऱ्या समाजाला विनंती करेल की आपण या सोहळ्याला, या उत्साहाला, या वधूवर परिचय मेळाव्याला आपण स्वतः उपस्थित राहावा आणि या मातेचा आशीर्वाद देखील आपण घ्यावा, अशी मी सुद्धा आपल्या लोकशाहीच्या वतीने सगळ्यांना विनंती करेल आणि या ठिकाणी थांबेल. पुनश्च या सगळ्यांचा धन्यवाद व्यक्त करून थांबतो. आपण पाहत आहात लोक लाईव्ह, तुमच्या मनातलं. नमस्कार.
नमस्कार.
धन्यवाद.